चौगान ग्रामजयंती महोत्सव दोन हजार चोवीस यांच्या संयुक्त विद्यमाने निशुल्क आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरासाठी ब्रह्मपुरीतल्या तज्ज्ञ डॉक्टरांनी आपल्या चमूसह आपला अमूल्य वेळ देऊन शेकडो गोरगरीब रुग्णांची आरोग्य तपासणी केली आहे. त्यात नेत्र तपासणी, ईसीजी तपासणी, हृदयाची तपासणी आणि शरीरावरील जनरल तपासण्या, रक्त तपासण्या यासह इतरही तपासण्या करण्यात आल्यात. याचा लाभ चौगान परिसरातील बहुसंख्य नागरिकांनी घेतला आहे. चौगान इथले सरपंच उमेश धोटे, उपसरपंच अंकुश मातेरे यांनी स्थानिक ग्रामपंचायतीच्या वतीनं चौगान ग्रामजयंती महोत्सव आयोजित केला होता आणि स्वतःच्या पुढाकारातून तज्ज्ञ डॉक्टरांशी संपर्क करून महोत्सवानिमित्तानं आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सरपंच उमेश धोटे, उपसरपंच अंकुश मातेरे, ग्रामपंचायत सदस्य सुधा मैंद, जयश्री बराडे, सुरीता बुराडे, प्रियंका कांबळी, प्रमोद मैंद यासह इतर ग्रामस्थांचं देखील मोलाचं सहकार्य लाभलं.
सर्वांना नमस्कार. अ, सध्या आपण अ, चौगान अ, या गावामध्ये आहोत. अ, कालपासून या गावामध्ये अ, चौगान ग्राम महोत्सवाला सुरुवात झालेली आहे. काल त्याचा थाटात उद्घाटन संपन्न झाला. अनेक मान्यवर नेते मंडळी सुद्धा या ठिकाणी आली. अ, बाकीचं कामं सोडून एक अ, गावात चांगल्या पद्धतीचा महोत्सव, त्याच्यात विविध कार्यक्रमाचं आयोजन सुद्धा या ठिकाणी केलं जाते ह्या अ, गाव स्तरावर. तर कालपासून विविध कार्यक्रमाची मेजवानी या ठिकाणी होती. आज अ, स्थानिक ग्रामपंचायतच्या वतीनं अ, आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होतं आणि त्याच्यात महत्त्वाचा विषय म्हणजे एक तज्ज्ञ डॉक्टरांची चमू सुद्धा या अ, गावात आली. अ, फार फार अभिनंदन या गावाचं, सरपंच साहेबाचं. आपल्यासोबत अ, संवाद साधण्यासाठी सध्या अ, हृदयरोग तज्ज्ञ श्री डॉक्टर शिशिर वंजारी सर आहे. तर आपण थेट अ, शिशिर वंजारी सरांकडून पेशंट बाबत, त्यांच्या तब्येतीबाबत अ, जाणून घेणार आहोत. तर आपण वंजारी सरांसोबत संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल?
धन्यवाद मला इथं बोलवल्या बद्दल. इथे जसे आपण बघितले आहे, गावामध्ये ॲक्च्युली हृदयाच्या शिबिर आणि त्याच्याबद्दल जे माहिती आहे लोकांना, हे इथं पोहोचवले आपले सरपंच साहेबांनी चौघांमध्ये, त्याच्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. कारण सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे हृदयाकडे कसं आहे, खूपदा एसिडिटी सारखं लोकांना म्हणजे गैरसमज असतो की एसिडिटी हे अ, आणि हृदयाचे जे लक्षणं असतात युजली सेम असतात, एकसारखे असतात. तर त्याच्याबद्दल आपल्याला ॲक्च्युली लोकांना माहिती देणं आवश्यक आहे. आपल्याला गावामध्ये जेवढे असे शिबिर राबव राबवता येतील ते त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहेत, कारण काही लोकांना याच्याबद्दल माहिती नसते. आज जसे मी पेशंट चेक केले तर बऱ्यापैकी लोकांनी मेडिसिन्स बंद करून टाकले आहे, तर त्याच्याबद्दल आपण त्यांना अवेअरनेस दिलेला आहे. माझ्या मते ह्या गोष्टी जसं सरकारी हॉस्पिटल आहे तिथं पण आपण अशा पेशंटला कंटिन्युअस म्हणजे त्यांना बोलवलं पाहिजे, म्हणजे त्याच्याकरून त्यांना एज्युकेशन करणं आवश्यक आहे. म्हणजे लोकांना वारंवार सांगणे आवश्यक आहे की मेडिसिन किती आवश्यक आहे. ह्या औषधी म्हणजे जसं बी पीच्या गोळ्या असल्या, शुगरच्या गोळ्या किंवा हृदयाच्या, याच्या औषधी बंद नाही केल्या पाहिजे. त्यांना कसं असते, तात्पुरतं आराम वाटला तर ते युजली मेडिसिन बंद करून टाकतात. ते ॲक्च्युली खूप जास्त त्रास होऊ शकतो, कारण तो हा जो रोग आहे हा वाढताचा रोग आहे. जसं वय वाढत राहतो तसं ह्या रोगाचे लक्षणं आणि डिझीज वाढतच असतो. त्यामुळे आपल्याला त्यांच्याबद्दल जास्त लोकांना माहिती देणं आवश्यक आहे. तर मला वाटते असे शिबिर राबवणे खूप आवश्यक आहे. सगळ्या मंडळीचा आभार करतो मी याच्या मला इथं बोलवल्याबद्दल. आणि असेच आपण नेहमी करत राहायला पाहिजे. म्हणजे जेवढा आपण गावाच्या आतरून भागामध्ये जाणार तेवढं आपल्याला लोकांना हे माहिती देत द्यायला मिळणार असं मला वाटतं. धन्यवाद.
यानंतर अ, आपल्यासोबत Armori P S C sorry उप अ, उपजिल्हा रुग्णालयातून धात्रक सर आलेले आहेत. ते डॉक्टर सर आहेत. अ, सर, आपण सुद्धा सांगू शकता.
येथील सरपंच साहेबांचा जो आहे, त्यांनी बोलावलं त्याबद्दल मी सर्वात पहिले त्यांचा धन्यवाद. तर आपल्याकडे स्त्रिया ग्रामीण भागातल्या आहेत. ग्रामीण भाग असल्यामुळे आपल्याकडे इन्कम कॅपॅसिटी खूप कमी आहे. आपल्याकडचे सेवन्टी पर्सेंट लोक हे मॅक्झिमम गव्हर्नमेंट याच्यावर डिपेंड आहेत. जे गरोदर माता स्त्रिया आहेत त्यांना आपण त्या प्रवाहात आणून औषध उपचार, ज्यांना कोणाला रोगी आहेत त्यांना औषध उपचार, खूप त्यांना डिसीज आहे जसं बंधारे सरांनी सांगितलं काही गोष्टी, तर त्यांना हृदयाचे जर काही प्रॉब्लेम झाले तर त्यांना सरांकडून उपचार, ते असे जर छोट्या छोट्या स्तरावरून जर हे उपक्रम राबवले गेले तर आपल्याला हे पेशंट शोधणे आणि त्याची ट्रीटमेंट होणे आणि पेशंटचा जीव वाचवणे हा आमचा उपक्रम. आणि सरपंच साहेबांनी जे इथं उपक्रम घेतला आहे ते एक कौतुकास्पद उपक्रम राखून अशाच प्रकारचे उपक्रम प्रत्येक खेड्यागावात, छोट्या गावात व्हावे अशी आमची अपेक्षा आहे. आणि आम्ही गव्हर्नमेंट आहे आम्ही कधीही बोलावले, आम्ही केव्हाही हजर राहू.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Bramhapuri. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.